The 20th of May, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. ह्या उन्हाळ्यात पडणाऱ्या अवकाळी पावसामुळं सध्या सूर्य काही दिसतच नव्हता. तर आजच्या दिवशी म्हणजे हा व्हिडिओ आहे 20 तारखेचा, त्या दिवशी छान कडक ऊन पडलं होतं आणि माझे बरेचसे उन्हाळी पदार्थ पण करायचे राहिले होते. त्यातलाच एक प्रकार म्हणजे शेवई. तर ऊन पडलं होतं तर मग शेवया करून आणल्या मी. घाई घाई गेले आणि अगोदर सगळे कामं ठेवले आणि अगोदर शेवया करून आणल्या, कारण आहोंना आणि पिल्लूला दोघांना पण भरपूर शेवया आवडतात आणि हेल्दी पण असतात मॅगी वगैरेपेक्षा शेवया. तर मग मी तेच करून देत असते त्याला, पिल्लूला. तर शेवया तिथेच निम्म्या अर्ध्या सुकल्या होत्या आणि घरी आल्यावर मी काही सुकवल्या. त्यानंतर ऊन काही पडलंच नाही त्यांना डबल ऊन दाखवण्यासाठी. तर आता सध्या तर मी फॅनखाली सुकवून त्या भरून ठेवल्यात डब्यामध्ये, पण जेव्हा ऊन पडेल तेव्हा ते मला परत दाखवावंच लागेल, म्हणजे उन्हात ठेवाव्याच लागतील, नाहीतर ते खराब होतील. तर अशी स्टोरी होती माझ्या शेवयांची. तर शेवया तर बनवून आणल्या, तर पिल्लूला ते एकदा दोनदा मॅगी मसाला टाकून मॅगीसारख्या बनवून पण दिल्या. तर आज माझी पण इच्छा झाली होती शेवया खाण्याची, पण ती मी ना व्हेजिटेबल्स शेवया बनवणार होते, म्हणजे व्हेजिटेबल शेवईचा उपमा असतो ना तशा पद्धतीने. तर मी इथे ना हे वाटाणे म्हणजे सीझनमध्ये वाळवले होते आणि ते आता मी ना उकडून घेतले, तर छान शिजले होते. नंतर मी इथे ना कांदा, मिरची, टोमॅटो, फ्लावर, गाजर आणि कोथिंबीर हे सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे व्हेजिटेबल शेवईचा उपमा बनवण्यासाठी. आणि हे वेट लॉसमध्ये पण खूप इफेक्टिव्ह आहे, म्हणजे ह्यामध्ये खूप भरपूर साऱ्या भाज्या आहेत, त्यामुळे फायबर वगैरे म्हणजे आपल्याला फायबरची कमी असेल तर ती भरून निघेल आणि त्यातले त्यात प्रोटीन वगैरे पण मिळेल वाटाण्यातून वगैरे. आणि छान आहे हे वेट लॉससाठी एक रेसिपी आपण करू शकतो. तर मी इथे ना पॅनमध्ये तूप टाकलं आहे थोडंसं, गावरान तूप आहे हे. वेट लॉसमध्ये ना तेलापेक्षा तूप खूप चांगलं असतं, म्हणजे तुपामध्ये ना गुड फॅट्स असतात आणि तेलामध्ये फक्त फॅट्स असतात, ते पण बॅडवाले. आणि मी इथे ना आता तूप टाकलं आणि त्यामध्ये ना थोड्याशा शेवया घेतल्यात मी. तर मी हे दोघा जणांच्या हिशोबाने बनवत होते म्हणून मी एवढ्या घेतल्या. एक जणाच्या ह्याने बनवायचं असेल तर त्याच्या हाफ घेऊ शकता तुम्ही. तर तुपामध्ये ह्या शेवया छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या, नाहीतर मग ते व्हेजिटेबल Shewai upma आपण जेव्हा बनवतो ना तर तेव्हा त्या खूप अशा पाण्यात विरघळून जातात, म्हणजे अशा खूप असा त्याचा चिखल होतो. तर आपल्याला तसं नाही होऊ द्यायचं ना, त्यामुळे त्याला भाजून घ्यायचं. म्हणजे भाजून घेतलं ना ते एकदम सुट्ट्या सुट्ट्याने मोकळ्या होतात. पुढे तर तुम्हाला दिसेलच खूप छान झाल्या होत्या शेवईचा उपमा, खूप सुंदर झाला होता. तर आता मी इथे सगळ्या शेवया काढून घेतल्या साईडला एका ताटा म्हणजे छोट्या डिशमध्ये, आणि त्यानंतर परत थोडंसं ना तूप घातलं आहे फोडणीसाठी.
तर तूप घातल्यानंतर तूप छान वितळू द्यायचं आणि मग त्यामध्ये आपलं जे काही आपण पोह्याला किंवा उपम्याला जे काही फोडणीला आपण घालतो ना त्या सगळ्या गोष्टी घालू शकतो आपण. आणि यामध्ये ना म्हणजे काहीही घालू शकतो आपण, शिमला मिरची वगैरे, बीन्स वगैरे असतील ते पण घालू शकतो. तर माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी कट करून घेतल्या आणि तेवढ्या मी घालते. तर आता इथं या ठिकाणी जे तूप होतं ना ते छान मेल्ट झालं आणि ते म्हणजे गरम पण झालं होतं. त्यानंतर मी त्यामध्ये जिऱ्याची फोडणी घातली आणि मी ना ह्यामध्ये शक्यतो मोहरी वगैरे नाही घालत, कारण जिरं छान तडतडलं ना मगच म्हणजे जिऱ्याचीच छान टेस्ट आवडते मला त्यामुळे. आणि मग त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या आणि त्या पण तुपामध्ये छान परतून घ्यायच्या आणि त्या छान अशा तडतडू द्यायच्या, म्हणजे त्या ना अशा शिजल्या जातात आणि खाताना पण मग त्याची टेस्ट खूप छान लागते. म्हणजे असं त्यामधून तो ज्यूस निघतो ना तिखट तिखट, तो खूप छान लागतो. म्हणून मी हिरव्या मिरच्या बऱ्याच घातल्यात आणि ह्या हिरव्या मिरच्या ना एवढ्या तिखट नव्हत्या म्हणून चालून गेलं. आणि मग त्यानंतर त्या छान परतवल्या. त्यानंतर मी त्यामध्ये घातलेला आहे कांदा आणि त्यालासुद्धा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी परतून घेते. तर मी इथे ना 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, उभे म्हणजे चौकोनी आकारात. आणि तुम्ही उभे हवे असतील तर उभे पण घालू शकता. आणि कांदा लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये ना मी थोडंसं मीठ घातलं आहे, म्हणजे कांदा लवकर परतल्या जातो आणि लवकर गोल्डन ब्राऊन होऊन जातो म्हणून. आणि त्यानंतर मी त्यामध्ये घातलं आहे टोमॅटो. टोमॅटोला पण छान शिजेपर्यंत परतवायचं आहे आणि टोमॅटो नाजूक असताना ते लवकर शिजल्या पण जातं आणि लवकर असताना त्याचा हे होतो ज्यूस टाईप होऊन जातं, जास्त त्याच्या अशा फोडी दिसत नाही. आणि मलाच नाही आवडत मेन म्हणजे त्याच्या अशा फोडी दिसल्या ना मला ते <laughs> तोंडाखाली दाताखाली आलं ना ते आवडत नाही, त्यामुळे मी त्याला ना असं थोडं शिजेपर्यंत टाकत असते. त्यानंतर मग मी त्यामध्ये बाकीच्या भाज्या म्हणजे जसं की वाटाणा, फ्लावर आणि गाजर हे सगळं टाकून घेतलं आणि आता ते पण छान सगळं परतवून घेते. तर भाज्यांनी ना खरंच इतकी छान टेस्ट आली होती ना त्याला, मॅगी म्हणजे काय म्हणतात त्याला, शेवयाच्या उपमाला मॅगीच येतं माझ्या तोंडात, कारण पिल्लू माझा मॅगी मॅगी म्हणत असतो ना त्याला, त्याच्यामुळं. तर त्याला खरंच खूप छान टेस्ट आली होती. आणि मस्त आता ह्या भाज्या पण शिजवून घ्यायच्यात. अगोदर मी तुपातच शिजवल्या थोड्याशा, मग त्यामध्ये ना थोडंसं पाणी ॲड केलं होतं, म्हणजे त्या शिजाव्यात अशा कच्च्या कच्च्या त्या छान नसत्या लागल्या ना म्हणून. आणि पाणी मी गरम ॲड केलं होतं त्यामध्ये, म्हणजे तुम्ही साईडला पाहू शकता मी छोटंसं पातेलं ठेवलं होतं पाण्यासाठी, कारण मला शेवई घातल्यानंतर पण गरमच पाणी घालायचं ना त्यामुळे. आणि नंतर त्याला झाकण ठेवून छान शिजवून घेतलं, म्हणजे 1-2 मिनिट त्याची वाफ काढून घेतली, म्हणजे भाज्या अशा मऊ शिजल्या गेल्या आणि त्या टेस्टला पण इतक्या नंतर म्हणजे छान लागत होत्या ना. आणि तुम्ही पाहू शकताय बघा किती सुंदर भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. आणि आता ना ह्याच्यामध्ये ज्या सगळ्या भाज्यांचं मिश्रण आहे त्यामध्ये आपण ज्या भाजून ठेवलेल्या शेवया होत्या ना त्या सगळ्या टाकून द्यायच्या आणि परत त्याला मिक्स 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 करून घ्यायचं, म्हणजे त्याला मॉइश्चरमध्ये त्याच्या बघायचं शिजतंय का कसं. जर त्या मॉइश्चरमध्ये शिजल्या तर पाणी घालायची गरजच नाही, पण लागतेच गरज, कारण त्यात काही आपण एवढं पाणी ठेवलेलं नव्हतं, कारण भाज्यांचे पाणी पूर्ण सुकेपर्यंत मी भाज्या शिजवून घेतल्या होत्या ना, त्यामुळे त्यामध्ये पाणी नव्हतं. जर राहिलंच यदा कदाचित तर आपण त्यामध्येच त्या शिजवून घेऊ शकतो शेवया. तर आता छान एकत्र केल्यात मी आणि त्यामध्ये ना त्यानंतर आपण पाणी ॲड करू. तर तुम्हाला तर मी तसं अगोदर सांगितलंच की हे पाणी गरम आहे आणि थोडंसं, अगदी थोडंसं शेवया शिजेल एवढंच पाणी घालायचं, खूप जास्त घालून त्याचा चिखल बनवायचा नाही त्याला. आणि त्यानंतर ना मी एक दोन माझ्याकडे मॅगी मसाल्याचे पॅकेट्स होते, तर ते मी यामध्ये टाकले. तर जो मॅगी मसाला मॅगीच्या पाऊचमध्ये येतो ना ते पॅकेट होते, कारण जास्तीचे आपण मॅगी आणतो ना त्यावेळेला मी पिल्लूला काही पूर्ण मसाला टाकत नाही, त्यामुळे त्याचा मसाला उरलेलाच असतो. तर मी तो यामध्ये ॲड केला आणि खरंच त्याने ना टेस्ट इतकी एक नंबर आली होती. मी आत्ता तुम्हाला सांगते तरी माझ्या तोंडाला पाणी सुटले, खरंच छान टेस्ट आली होती. आणि एकदा तुम्ही नक्की करून बघा हा शेवयाचा उपमा, व्हेजिटेबल Shewai upma म्हणू शकतो आपण याला, खरंच खूप छान लागतो. आणि मेन म्हणजे आपण हा वेट लॉसमध्ये पण खाऊ शकतो, डायटिंग चालू असेल तरी खाऊ शकतो, किंवा आपण असंसुद्धा खाऊ शकतो, किंवा कोणाला टिफिनला वगैरे द्यायचं असेल ना तेव्हा पण देऊ शकतो, इवन मुलांना स्नॅक्स म्हणून किंवा नाश्त्याला देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपला हा व्हेजिटेबल Shewai upma रेडी झालेला आहे. तर मला नंतर थोडीशी पाण्याची गरज वाटली म्हणून मी थोडीशी अजून पाणी त्यामध्ये वाढवलं आणि त्यानंतर त्याला आपण जी कोथिंबीर अगोदर कट करून ठेवली होती ती टाकायची राहिलेली आहे. तर आता पूर्ण उपमा रेडी झाल्यानंतर मी कोथिंबीर सगळीकडे मस्त अशी स्प्रेड करून टाकली. आणि कोथिंबीरीने तर तुम्हाला माहितीच आहे कोणत्याही डिशला चार चांद लागतात किंवा टेस्ट एक नंबर येते कोथिंबीरमुळे. आणि आम्हाला तर भरपूर कोथिंबीर आवडते, आम्ही खूप कोथिंबीर खातो, त्यामुळे मी टाकली होती. आणि त्यानंतर ना त्याची त्या वाफेवरती ती कोथिंबीर पण शिजावी म्हणून मी त्याला असं एकत्र करून घेतलं आणि अशा पद्धतीने रेडी झालेला आहे आपला व्हेजिटेबल Shewai upma. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा, मी सांगते म्हणून ट्राय करून पहा, आणि नाही आवडला तर मला परत कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने झाला. आणि त्यानंतर ना मी तुमच्यासोबत अजून एक गोष्ट शेअर करायची राहून गेली होती. मी ही कोठी घेतली होती, इथेच दारावरतीच आले होते विकायला, त्यांच्याकडनं घेतली होती. तर ही 200 किलोची आहे, म्हणजे 2 क्विंटलची किंवा 2 पोत्यांची ही कोठी आहे. तर मी धान्य घेतलं, म्हणजे 100 किलो गहू घेतले होते, तर मला ते साठवायला नव्हतेच, तर मग मी यामध्ये ते साठवलेत. आणि त्याला ना खाली असं लॉक लावायला पण आहे आणि खालून आपण ते काढू शकतो धान्य, आणि वरतून भरायचं आणि काढताना खालूनच काढायचं.
आणि तर मग ते धान्य मला साठवायचं होतं, तर त्याला म्हणजे असं किडे वगैरे होऊ नये म्हणून मग एक औषध आणलं होतं आहोंनी हे मेडिकलमधून. तर ग्रेन गोल्ड म्हणून त्याचं हे नाव आहे. आणि त्यामध्ये ना असं इंजेक्शनला कसं ॲम्प्युल येतं तसं ॲम्प्युल ह्यामध्ये आलेलं आहे. आणि त्याला ना वरतीच अशी थोडीशी कापडी कव्हर आहे, कापडीच असतं ते, आपलं कापडी पिशव्या नसतात का तसं कव्हर आहे. पण आपल्याला ते कव्हर फोडायचं नाही आहे, फक्त ते ॲम्प्युल त्या पिशवीतल्या पिशवीत फोडायचं आहे, म्हणजे आपण इंजेक्शन कसं फोडतो तसं. आणि ते ना एक असं जाड कपड्यामध्ये गुंडाळून ठेवून द्यायचं आपल्या धान्याच्या कोठीमध्ये मध्यभागी, म्हणजे अर्ध धान्य वरती आणि अर्ध धान्य खाली अशा पद्धतीने. तर मी ना पिल्लूचं हे एक टी शर्ट आहे, जे ना छोट्यापणीचं आहे, त्याला आता येत नाही, आम्ही त्याला वापरत पण नव्हतो. आणि ते ना जसं थोडंसं जाडसर होतं म्हणून मग मी त्यामध्ये घालून ठेवून दिलं. आणि आहोंना ना ते इंजेक्शन ठेवायला सांगितलं मी आतमध्ये, म्हणजे धान्यात मधोमध आलं पाहिजे अशा पद्धतीने. तर त्यांनी हाताने जमतं तितकं ठेवलं आणि नंतर लाटण्याने आम्ही ते खाली लोटलं थोडंसं. तर अशा पद्धतीने हे इंजेक्शन आपण ठेवू शकतो ह्याला, कारण हे स्पेशली धान्यांसाठीच येतं आणि मुंग्या होऊ नये म्हणून मी हे असं खडू मारलेलं आहे. तर हे इंजेक्शन आहे ना, तर हे धान्यामध्ये ठेवतात आणि याने ना किडे वगैरे होत नाहीत किंवा सोनकिडे वगैरे किंवा काहीच होत नाही त्याने. आणि ते ना जरी धान्याला लागलं तरी त्याच्यापासून आपल्याला काही धोका नसतो त्या इंजेक्शनपासून. म्हणून मग आता ते इंजेक्शन ठेवलं आहे मी. आणि परत वरतून मी एक सेफ्टी साईड म्हणून इथे खडू मारलेला आहे पूर्ण कोठीला, कारण मुंग्या होऊ नये म्हणून. कारण माझ्या घरात ना थोडंसं अन्नाचा कण पडण्याचा उशीर आहे, लगेचच मुंग्या होतात. म्हणून मग मी ना इथं कोठीला सगळीकडं खडू मारून घेतला मुंग्यांचा. तर चला, अशाच काही छोटे छोटे टिप्स अँड ट्रिक्स मी तुमच्यासोबत कायम शेअर करतच असते. तर म्हटलं ही पण शेअर करावी. मी माझ्या अन्नधान्य, माझं वर्षभराचं धान्य कसं साठवते ते मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.